नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता माझ्यासारखं ना तुम्ही हा अनुभव केलाच असेल की आपण हॉटेलमध्ये जेवायला गेलो ना की पहिली ऑर्डर आपण पनीरचीच देतो, कारण सर्वांनाच ते आवडतं. पण आपण जे ॲक्सेप्टेशन करतो ना की असं असायला पाहिजे होती भाजी, तशी असायला पाहिजे होती, तर तशी आपल्याला सहसा मिळत नाही. तर अशी ही क्रीमी भाजी आज आपण घरच्या घरी तयार तयार करणार आहोत आणि अगदी खूप सोप्या पद्धतीने. आणि मी आज ना सहा जणांसाठी भाजी करणार आहे. तर साहित्य किती लागेल आणि क्रीमी भाजी कशी तयार करायची, अगदी सॉफ्ट पनीर कसं तयार करायचं ते सर्व काही सांगणार आहे. तर त्यासाठी आपण लगेच तयारीला लागूया. तर मी इथे एक चमचा धणे, एक चमचा जिरे, एक छोटा चमचा बडीसोप, दोन हिरव्या मिरच्या, दोन तीन लवंगा, सात आठ काळे मिरे, एक इंच दालचिनीचा तुकडा आणि अर्धी मसाला वेलची घेतली आहे. आणि त्यानंतर आपण दोन सुक्या लाल मिरच्या आणि एक तमालपत्र याच्यामध्ये घातलं आहे. आता हे लो गॅसवर आपल्याला असा खमंग हा मसाला भाजायचा आहे, म्हणजे जळू न देता तो भाजायचा. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानंसुद्धा घातली आहे. तर कढीपत्त्याची पानं नाही का कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. आता गॅस मी बंद केला आहे, कारण आपलं पॅन छान तापलेला आहे आणि मस्त असा नाही का सुगंध यायला लागतो मसाल्याचा, तिथपर्यंत तो भाजून घ्यायचा आहे. आता मसाला काढून घेतला. त्याच पॅनमध्ये परत आपण तीन ते चार चमचे तेल घालायचं आणि दोन कांदे मी मोठे बारीक चिरून घेतले, पातळ पातळ उभे, आणि ते आपल्याला असे चांगले नाही का गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तीन लाल मिरच्या घातल्या आहेत, ताज्या आहेत ह्या. आणि त्याच्यानंतर चार पाच काजू पाकळ्या करून घेतल्या होत्या आणि एक चमचा मगज आणि एक चमचा खसखस घातली आहे आणि एकच चमचा आपण खोबरं घातलं आहे. खूप जास्त मटेरियल घ्यायचं नाही, एक एक चमचा पुरे होतं. सहा जणांना एवढी भाजी भरपूर पुरते, अगदी पोट भरून ते खाऊ शकतील एवढी भाजी राहते. तर आता छान असं परतून घ्यायचं. हे एक दोन मिनिटं परतलं की त्यातली खसखस वगैरे भाजून झाली की त्याच्यानंतर इथे मी दोन टोमॅटो बा छोटे छोटे होते माझ्याकडे तर दोन घेतले आहे. तुमच्याकडे मोठे असतील तर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आणि तो नाही का झाकून थोडा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. आता टोमॅटो मऊ झाला की परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे आणि तीसुद्धा आपण त्याच्याबरोबर परतून घ्यायची आहे. कोथिंबीर परतून झाली की आपण मसाला गार करायला ठेवायचा. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि मगाशी जो सुका मसाला आपण भाजून घेतला ना त्यातला कढीपत्ता बघा छान असा कुरकुरीत झाला आहे. मसाला पूर्णपणे गार झाल्यावरच आपल्याला हे पावडर याची करून घ्यायची आहे. तर पावडर अगदी बारीक पावडर करायची नाही, थोडीशी नाही का रवाळ पावडर ठेवायची आहे. हे बघा मी हातावर घालून दाखवते तुम्हाला. तर अशी पावडर आपल्याला तयार करायची आहे. आता ही पावडर ना आपण एखाद्या जे मिठाची आपली डबी वगैरे असते ना किंवा काचेच्या डबीत ते भरून ठेवायचं आहे. हा मसाला ना तुम्ही नंतर कोणत्याही भाजीला वापरू शकता, अगदी थोडासा स्प्रिंकल करून सुद्धा वापरू शकता. म्हणजे बटाट्याची सुकी भाजी असेल किंवा गोबीची सुक सुकी भाजी असेल, असं कोणत्याही कोरड्या भाजीमध्ये तुम्ही ते वापरू शकता. आता आपला जो ओला मसाला आहे ना तो सुद्धा छान असा गार झाला आहे, तर तो त्याच मिक्सरच्या भांड्यात घालायचा आणि परत आपण हे पाणी घालून नाही का छान अशी फाईन पेस्ट तयार करायची आहे. आता आपण परत तेच पॅन घेतला आहे ज्याच्यात मसाला भाजून घेतला होता. म्हणजे काय होतं, आपले जास्त भांडेसुद्धा भरत नाही. तर त्याच्यामध्ये एक छोटा क्यूब बटर घातला आहे आणि इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलं होतं. तर ते बटरमध्ये हलकं भाजून झालं की त्याच्यानंतर इथे एक वाटी मी ताजे हिरवे मटर घेतले आहे. तर तुम्ही इथे फ्रोझन मटरचासुद्धा वापर करू शकता, पण ताज्या मटरची ना चव खूप छान लागते. तर आता हे थोडंसं हलकं भाजून झालं की त्याच्यानंतर जे आपण डब्बीमध्ये भरून ठेवला ना मसाला सुका, तर तो एक छोटा चमचा मसाला याच्यावर स्प्रिंकल करायचा आहे. अगदी असा थोडासा घालायचा आणि परतून घ्यायचा. आता मी गॅस बंद केला आहे मसाला घातल्यानंतर, कारण आपला मसाला जळायला नको, म्हणजे त्याचा फ्लेवर येईल छान मसाल्याचा, तर तो आला पाहिजे. त्याच्यासाठी ते गॅस बंद करून मग त्याच्यामध्ये मीठ आणि तो मसाला घातला आहे आपण आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. आता इथे की नाही मी जे पनीर वापरले ना तर ते डेअरीचं पनीर वापरलेलं आहे. म्हणजे जे पॅक पनीर मिळतं ना आपल्याला ते नाही वापरलं आहे. डेअरीचं पनीर खूप सॉफ्ट असतं आणि ताजं असतं, त्यामुळे त्याचा वापर केला आहे. तर आता आपण भाजीला फोडणी घालायची आहे, मसाला तयार करूया त्यासाठी. तर इथे कढईमध्ये ना एक मोठा क्यूब बटरचा घातला आणि त्याच्यानंतर जे वाटण तयार केलं ना आपण ते घातलं आहे आणि अगदी थोडंसं एक चमचाभर तेलसुद्धा त्याच्यात घातलं, म्हणजे बटर जळायला नको आपलं त्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही मसाला बघा किती छान त्याचा रंगसुद्धा आला आहे आणि किती क्रीमी झाला आहे मसाला. आता इथं खूप पेशंटली आपल्याला काम करायचं आहे. अगदी मीडियम गॅसवर किंवा लो गॅसवर आपल्याला मसाला छान असा परतायचा आहे. तर त्याच्यामध्ये ना मी आता इथे एक छोटा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातली आहे. जर तुम्हाला इथे घालायची नसेल तर जेव्हा आपण मसाला वाटायला घेतो की नाही तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आलं लसूण घालून ते वाटून घेऊ शकता मसाल्यामध्येच. आता हे मसाला थोडासा ना झाकून शिजवून घ्यायचा, कारण ते काय होतं हातावर उडतो, मसाला उडतो ना तर चटका वगैरे लागू शकतो, त्यासाठी झाकून तो थोडा तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतला आहे. तर आता त्याच्यानंतर आपण त्याच्यात सुके मसाले घालायचे. तर एक चमचा किचन किंग मसाला, दीड चमचा लाल तिखट पावडर घातली आहे आणि एक चमचा पनीर मसाला घातला आहे. तर कोणत्याही ब्रँडचा पनीर मसाला तुम्ही वापरू शकता. आता हे मसाले घातल्यानंतर ना परत एकदा हलवून घ्यायचं आणि परत झाकून हा तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला शिजवायचा आहे. तर तुम्ही आता मसाला बघू शकता किती छान त्याला तेलसुद्धा सुटलं आहे आणि मसाल्याचा टेक्स्चर बघा तुम्ही, त्याचा असा ना का रवाळ टेक्स्चर आला आहे मसाल्याला. म्हणजे इथपर्यंत आपल्याला मसाला एवढा छान भाजायचा आहे ना की त्याच्यातलं जे कच्चेपणा आहे ना मसाल्याचा तो सर्व निघून गेला पाहिजे आणि मस्त असा खमंग मसाला लागला पाहिजे. म्हणजे मसाल्यातला कोणताही कच्चेपणा त्याला जाणवलं नाही पाहिजे. हे बघा टेक्स्चर बघा तुम्ही मसाल्याचा, म्हणजे असं नाही का छान असं रवाळ टेक्स्चर आलं आहे मसाल्याला. तर आता एवढं भाजून झाला मसाला की त्याच्यानंतर आपण त्याच्यात फ्राय करून घेतलेले मटर आणि पनीर आहे ते घालून द्यायचं आणि इथं गरम पाण्याचाच वापर करायचा. तर मी इथे आधीच गरम पाणी करून ठेवलं होतं, तर ते गरम पाणी आपण त्याच्यामध्ये घालायचं. म्हणजे काय होतं ते त्याचा तेलाचा तवंगसुद्धा तसाच राहतो आणि भाजीची चवसुद्धा बिघडत नाही. थंड पाणी घातलं ना की थोडीशी भाजीची चवसुद्धा बिघडते, तर ती बिघडू नये त्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करायचा. आता तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्ट हवी आहे भाजी तेवढी त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही चेक करायची आणि मग पाणी किती घालायचं ते बघून घ्यायचं आहे. तर अजून मी याच्यात पाणी घातलं आणि चवीपुरतं मीठ घालून ना त्याच्यानंतर जो मसाला आपण सुक्का तयार करून ठेवला ना तो थोडासा स्प्रिंकल करायचा आहे. अगदी थोडाच करायचा, अर्धा चमचाभर, अर्धा छोटा चमचा मसाला स्प्रिंकल करायचा. म्हणजे हा ना वरून टाकला ना तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो बघा, खूप मस्त येतो. हा मसाला तुम्ही नक्की तयार करून ठेवा आणि प्रत्येक भाजीवर असं थोडासा स्प्रिंकल करत जावा, खूप छान लागतो. आता झाकून आपण भाजी नाही का तीन ते चार मिनटं शिजवून घेतली आहे. मस्त भाजी तयार आहे. हे बघा किती छान घट्टसुद्धा झाली आहे भाजी आणि खूप मस्त सुगंध येतोय भाजीचा. आता शेवटी जेव्हा भाजी पूर्ण शिजली आपली तर त्याच्यानंतर मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण दुधावरची ताजी साय छान अशी मिसळून घेतली होती आणि ती त्याच्यामध्ये घातली आहे. आता ही शेवटी का घालायची तर काय होतं, त्याचा जो गोडवा असतो ना दुधाच्या साईचा तो तसाच राहिला पाहिजे. म्हणजे शिजवून टाकलं ना की तो गोडवा निघून जातो, त्यासाठी शेवटी घालायचं आणि गॅस बंद करायचा. आता भाजी आपली तयार आहे. कोथिंबीर घातलं की भाजी तयार. आता त्याच्यानंतर आपण त्याच्यासोबत एक मस्त पराठासुद्धा करूया. तर त्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, अगदी बारीक चिरायचा. त्याच्यानंतर त्याच्यात कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि एक छोटा चमचा चाट मसाला घातला आहे. थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि जो मसाला आपण तयार केला ना तो त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मसाला घालायचा आहे. तर हे बघा, या मसाल्याचे किती उपयोग आहेत ते मी तुम्हाला सांगते की तुम्ही कोणत्याही सुक्या भाजीत, पातळ भाजीत पण वापरू शकता किंवा असे पराठे वगैरे तुम्हाला बनवायचे असेल ना त्यातसुद्धा त्याचा वापर करू शकता. आता एक चमचा लिंबाचा रस पिळायचा आणि मस्त हा कांदा ना असा हाताने चुरून घ्यायचा आहे आपल्याला. आता हातानेच का चुरायचा तर काय होतं, काही काही मोठे मोठे कांदे राहिले असेल ना तर ते सुद्धा छान दाबले जातात आणि मऊ होतो कांदा. असा हाताने चुरला ना की तो छान मऊ होतो आणि लाटताना आपल्याला ते सोपं जातं. हे बघा, आता हा कांदा ना असाच सुद्धा तुम्ही खायला घेऊ शकता, म्हणजे भाजीबरोबर किंवा नाही का त्याचा आता मी पराठा करणार आहे तर ते सांगते तुम्हाला. तर हे बघा, अशी आपण चपाती आधी पातळ चपाती लाटून घ्यायची आणि मग त्या चपातीवरनं हे जे कांद्याचं सारण आहे ना ते आपल्याला असं छान पसरून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं मस्त पसरून घेतलं ना की आता लिंबू पण टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये, चाट मसाला घातलेला आहे, तर त्याच्यामुळे ना त्याची टेस्ट खूप छान येते आणि तो मसालासुद्धा घातला आहे ना, मस्त मसालेदार असा पराठा तयार होतो. अगदी म्हणजे तुम्ही भाजीला काही नसेल ना तरीसुद्धा असा पराठा बनवून खाऊ शकता. तर असा रोल करून घ्यायचा त्याचा आधी छान असा आणि त्याच्यानंतर तो मधून ना असा चाकूने चिरून घ्यायचा आहे. आता हा पराठा की नाही तुम्ही फक्त पनीरच्याच भाजीबरोबर नाही तर इतर कोणत्याही म्हणजे असं जी ग्रेव्ही बनवतो आपण नाही का हॉटेलसारखी वगैरे, तर त्या ग्रेव्हीबरोबर तुम्ही बनवून खाऊ शकता. म्हणजे मस्त आपली थाळीच तयार होते. तर हे बघा, असं मस्त त्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने असा पराठा लाटून घ्यायचा आहे. कांद्याचा पराठा एवढा खमंग लागतो ना खायला पण चवीला खूप मस्त लागतो आणि त्याच्याबरोबर ती पनीरची भाजी आहेच आपल्या जोडीला. तर आज आपण बटर मटर पनीर मसाला तयार केला आहे, तर त्याच्याबरोबर हा नाही का पराठा तयार केला तर त्याला ना तुम्ही बटरसुद्धा लावू शकता, म्हणजे सर्वच बटरचा तयार होईल. तर मी इथे ना बटर न लावता ते तुपाचा वापर केला आहे. तर तूप लावून मी असा खमंग पराठा नाही का मीडियम गॅसवर तो भाजून घ्यायचा आहे. हे बघा किती छान रंगसुद्धा आला आहे. आता दोन्ही बाजूनी आपण तूप लावून ना मस्त असा पराठा हा भाजून घेतला आहे. भज पराठा आपला तयार आहे. तर आपण जी ग्रेव्ही जो मसाला तयार केला ना भाजीसाठी, तर तो मसाला तयार करून ना तुम्ही दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि दोन तीन दिवस कोणत्याही भाजीला तो वापरूसुद्धा शकता. आता मी भाजी तुम्हाला घेऊन दाखवते चमच्यामध्ये. हे बघा किती क्रीमी झाली आहे भाजी आणि पनीरसुद्धा एवढे सॉफ्ट झाले आहे ना आणि खूपच चविष्ट झाली आहे अतिशय. म्हणजे ही चव तुम्हाला हॉटेलमध्ये सुद्धा चाखायला मिळणार नाही, फक्त ती घरीच मिळू शकते. फक्त थोडीशी मेहनत तुम्हाला तेवढी घ्यावी लागेल. आणि ही भाजी म्हणजे जशी आपण ठेवली तर एक तासाभराने न बघाल ना तुम्ही एवढी घट्ट होते ना, त्यासाठी आधी ना भाजी थोडीशी पातळ बनवायची. म्हणजे ती त्याच्यात क्रीम घातला आहे आपण, ती दुधाची साय घातली आहे ना, तर त्यामुळे सुद्धा भाजी नंतर होऊन घट्ट होते. आणि जो क्रीम घातल्यामुळे नाही का जो तिखटपणा आहे ना त्याचा जो चरका लागतो एक मसाल्याचा, तर तो लागत नाही, तो असा बॅलन्स होतो मसाल्यांचा आणि अगदी हॉटेल सारखा नाही का रिच आणि क्रीमी फ्लेवर त्याला येतो. आता पराठ्यासोबत आपण ती सर्व करायची आहे, तर तुम्हाला घेऊनसुद्धा दाखवते किती छान अशी मस्त झाली आहे भाजी. एकदा नक्कीच करून बघा, माझा आग्रह आहे तुम्हाला. आणि आजची बटर मटर पनीर मसाला आवडला असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या स्पेशल ओकेजनला नक्कीच ही भाजी बनवून बघा आणि आवडल्यास इतरांनाही रेसिपी शेअर करा. धन्यवाद.